हॅलो, तर मी आज खूप दिवसांनी मिनी ब्लॉगचं shoot करते. कारण असं की महिनाभर मी कुठे बाहेर फिरायला गेलीच नाही आहे, त्याच्यामुळे माझा मिनी ब्लॉग पण येत नव्हता. आणि आज सकाळी मला नारळी पौर्णिमेचं shoot करायचं होतं, म्हणून पप्पांना घेऊन मी आमच्या ठाण्याच्या फुल मार्केटला गेले होते. तिकडे गेल्यावरती सकाळ सकाळी या फुलांना बघितलं ना, आहा, एवढं फ्रेश वाटलं आहे ना मला. आणि मला पाहिजे होती ती सगळी फुलं त्यांच्याकडे अवेलेबल होती. घरी येऊन मस्त आई माऊलीची पूजा केली. आई पण खरंच खूप मस्त दिसत होती. आणि आपली घरातली नेहमीची कामं करायला सुरुवात केली. आज मस्त बेत होता पुऱ्या बनवायचा आणि इकडे फ्लावर मटारची भाजी होती. आणि पुऱ्या पण माझ्या इतक्या मस्त फुलत होत्या ना की जरा मन चांगलं वाटलं की असं बघून. मला तर थोडंफार काहीतरी बनवता येतं आहे. आणि एवढ्या कामांमध्ये कधी 2-3 वाजले समजलंच नाही. इकडे आम्ही घाईघाईमध्ये रेडी होऊन मी उपवनला आली आहे. ठाण्याचं कोणी असेल तर त्यांना माहितीच असेल उपवनचं लोकेशन. आणि बघ मी कशी दिसते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडी घाईघाईमध्ये रेडी झाले, एका दिवसात मी ही सगळी प्लॅनिंग केलेली आहे. आणि इकडे माझं shoot चाललं आहे. नॉर्मल आपल्या मोबाईलवरतीच केलं आहे, कोणता कॅमेरा वगैरे काही घेऊन नव्हते आले. आपल्या मनाचा आनंद म्हणून केला आहे. आणि इकडे शूटसाठी माझा फ्रेंड रोहन, मम्मी, राजेश सगळे आले होते, सगळे एक्सायटेड होते. आणि तुम्ही एक गोष्ट नोटीस केली असेल, त्या व्हिडिओमध्ये माझी नथ तर दिसत नाही, मी नथ घरीच विसरलेले. मग नथ आणल्यावरती पुन्हा इकडे मी shoot केला आहे. आणि हे होतं आमचं शूटचं लोकेशन. आणि shoot वगैरे झाल्यावरती आम्ही घरी जायला निघालो. असं जाताना रस्त्यामध्ये आम्हाला ना, म्हणजे माझं ते shoot राहिलं होतं, मला जिथे मच्छी वगैरे घेऊन shoot करायचं होतं. रस्त्यामध्ये जाताना नशीब आम्हाला तिकडे मच्छीवाली दिसली. मग तिकडे गाडी घ्यायला थांबवायला सांगितली. तिकडे गेल्यावरती सगळे इतके भारी बोलत होते ना, भारी वाटलं मला. आणि तिकडे कोयता वगैरे घेऊन खूप मज्जा आली मला आणि फोटो पण खूप सुंदर आले. आणि स्पेशल thank you म्हणजे रोहनला, त्याच्यामुळे माझा फोटोशूट वगैरे जरा चांगला करता आला. आणि इकडे तर मी अक्षरशः गिरायकांना वाटा वगैरे पण भरून देत होते. म्हणजे त्या मावशींनीच मला सांगितलं असं असं कर म्हणजे मस्त फोटो येतील. घरी आल्यावर तिकडूनच जरा कोलंबी वगैरे आणली. घरामध्ये येऊन मस्त सुकी आणि फ्राय कोलंबी केली. व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.